गुलकंद चित्रपटाचा ट्रेलर अखेर प्रदर्शित झाल्यापासून चित्रपटाबद्दलची उत्सुकता आता आणखीनच वाढली आहे. एव्हरेस्ट एंटरटेनमेंट आणि वेट क्लाउड प्रोडक्शन्स निर्मित दिग्दर्शक सचिन गोस्वामी यांच्या दिग्दर्शनाखाली बनलेला गुलकंद हा चित्रपट प्रेक्षकांच्या मनात घर करण्यास सज्ज झाला आहे. या चित्रपटात सई ताम्हणकर, समीर चौघुले, ईशा डे, प्रसाद ओक, वनिता खरात, मंदार मांडवकर, जुई भागवत, तेजस राऊत आणि शार्वी लागटे यांच्या प्रमुख भूमिका आहेत. गुलकंदची निर्मिती सचिन गोस्वामी, सचिन मोटे, संजय छाबरिया यांनी केली आहे. ट्रेलरमधून प्रेम कधीही, कुठेही, कुठल्याही वयात होऊ शकतं या प्रसादच्या संवादाने उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. कथेत ढवळेंची मुलगी मीनाक्षी आणि मानेंचा मुलगा ओंकार यांच्या लग्नासाठी दोन कुटुंब एकत्र येतात, परंतु या भेटीत अजून एक वेगळंच नातं निर्माण होतं. आता ढवळे आणि माने कुटुंबियांमध्ये काय गोंधळ उडणार आणि ही गुंतागुंत सुटेल का, याचं उत्तर एक मे रोजी प्रेक्षकांना चित्रपटगृहात मिळणार आहे. गुलकंद हा एक हलका फुलका कौटुंबिक विनोदी चित्रपट असून नात्यांमधली गुंतागुंत, भावना, हास्य आणि गोडवा यांचा एक सुरेख मेळ आहे. ढवळे माने कुटुंबियांच्या संसारात मुरलेला गुलकंद प्रेक्षकांसाठी एक परिपूर्ण मनोरंजनाचा अनुभव ठरेल याची खात्री आहे.
मी सगळ्या अ, रसिकांना विनंती करतो की आमच्यावर आजवर तुम्ही खूप प्रेम केलं, आमच्या वेगवेगळ्या कलाकृतींना खूप छान दाद दिली, तर याही अ, कलाकृतीला दाद द्या. गुलकंद एक मे पासून संपूर्ण महाराष्ट्रात अ, प्रदर्शित होतोय. आमची गाणी खूप फेमस झालेली आहेत, जाऊ डेटवर किंवा चंचल, आणि आताच एक फॅमिली सॉन्गसुद्धा आलेलं आहे आमचं, अ, प्रेमाचा गुलकंद. तर जाऊ डेटवर असं आपण अ, फक्त तरुण मंडळींनीच का म्हणायचं, आम्ही म्हणतो की सगळ्या कुटुंबानेच एक मेला एक उत्तम डेट समजून थिएटरला जा आणि आपला नातेसंबंधाचा उत्सव साजरा करा. धन्यवाद.
गुलकंद नावाचा चित्रपट येतोय. हा तुमच्या आमच्या कुटुंबाचा चित्रपट आहे. एक मध्यमवर्गीय घरात अचानक एक घटना घडते आणि त्यानंतर त्यांची काय मजा येते, असा एक विनोदी चित्रपट आहे हा. आणि माझा मुख्य नायक म्हणून हा पहिला चित्रपट असल्यामुळे माझ्यासाठी हा खास आहे चित्रपट. हा चित्रपट नुसतंच तुमचं मनोरंजन करणार नाहीये, तर तुम्हाला तुमचं आयुष्य समृद्ध करणार आहे. तुम्हाला नकळत कळत नकळतपणे काही गोष्टी अशा सांगून जाणार आहे, असं भाष्य करणार आहे की तुम्ही थोडेसे अंतर्मुख सुद्धा व्हाल. म्हणजे तुमचं मनोरंजन करता करता तुम्हाला चार गोष्टी सांगून सुद्धा जाणार आहे.
दिग्दर्शक सचिन गोस्वामी यांनी म्हटलं आहे की नातं जेव्हा एकसुरी होतं तेव्हा त्यातला गोडवा टिकवणं महत्त्वाचं ठरतं आणि हाच गोडवा गुलकंद चित्रपटात आहे. प्रत्येक पात्र प्रेक्षकांना आपलं वाटेल. आजवर आम्ही अनेक विनोदी प्रोजेक्ट्स केले आहेत, पण या चित्रपटात भावना, नाती, प्रेम, विनोद यांचा सुंदर संगम आहे. एव्हरेस्टचे संजय छाबरिया या कुटुंबाचा एक भाग झाले आहेत, हे आमचं भाग्य आहे. ही टीम एकमेकांना ओळखते, त्यामुळे गिव्ह अँड टेक अप्रतिम झालंय. हाच अनुभव प्रेक्षकांना मिळेल. एन सी एन न्यूजसाठी अभिषेक ताकाटे, नाशिक.